मुसळधार पावसामुळे भंडारा शहरातील सत्कार नगर, शिवनगरी, डी-मार्ट आणि अन्य परिसर जलमय झाले असून नागरिकांच्या घरातील जीवनावश्यक वस्तूंचे नुकसान झाले आहे. या नुकसानीची भाजप पदाधिकाऱ्यांनी भेट देत पाहणी केली आहे. मुसळधार पावसामुळे भंडारा शहरातील अनेक परिसर जलमय झालेले आहेत. दिनांक 28 जुलै 2024 रोज रविवारला आलेल्या मुसळधार पावसामुळे भंडारा शहरातील सत्कार नगर, रुक्मिणीनगर, डी-मार्ट परिसर, शिवनगरी, वैशालीनगर परिसरातील नागरिकांच्या घरांमध्ये पावसाचे पाणी शिरले आहे. त्यामुळे नागरिकांच्या घरातील जीवनावश्यक वस्तूंचे नुकसान झाले आहे. सायंकाळी 5 वाजताच्या सुमारास भारतीय जनता पक्षाचे भंडारा जिल्हा महामंत्री आशू गोंडाने, भाजप शहराध्यक्ष सचिन कुंभलकर आणि अन्य भाजप पदाधिकाऱ्यांनी सदर परिसरात जाऊन झालेल्या नुकसानीची पाहणी केली. प्रत्येक पावसाळ्यात पावसाचे पाणी या परिसरामध्ये शिरत असते. यासंबंधी भाजप पदाधिकाऱ्यांनी नगरपरिषद मुख्याधिकारी यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क साधून लवकरात लवकर यावर उपाययोजना करण्याची मागणी केली आहे.